तारीख 7 जून 1995. तामिळनाडूच्या वेल्लोर जिल्ह्यातील शहराबाहेरच्या एका मुख्य रस्त्यावरती आलिशान बंगला होता. त्याचा मालक मोहन कुमार यांच्या घरासमोर रात्री एक मुलगा मदत मागण्यासाठी आला. मोहन कुमार यांनी माणुसकीच्या नात्याने दरवाजा उघडला आणि इथंच ते चुकले. त्यांना धक्का देत 6 ते 8 लोक घरात शिरले. त्यांनी घराच्या आत येण्याआधी घराच्या बाहेर कोपऱ्यात असलेला एक कडुलिंबाच्या झाडाचा फांद्या तोडून त्याचं हत्यार तयार केलं होतं आणि घरात शिरल्या शिरल्या त्यांनी मोहन कुमार आणि त्यांच्या पत्नी यांच्यावरती ताबा मिळवला आणि त्यांना जोरदार मारहाण करायला सुरुवात केली. यात एक फटका मोहन कुमार यांच्या डोक्यावर असा लागला की काही क्षणात त्यांचा जीव गेला. या हल्ल्यात 50,000 रुपये किमतीची दागिने, रोकड आणि अन्य मौल्यवान वस्तू लुटण्यात आल्या होत्या. या घटनेदरम्यान मोहन कुमार यांची हत्या झाली होती, तर त्यांची पत्नी आणि मुलं गंभीर जखमी होते. मुलांना भिंतीवर उचलून आपटून आपटून गंभीर जखमी केलं होतं, तर पत्नी मृत्यूशी झुंज देत होती. ही फक्त लुटमार नव्हती, हत्यारांनी घरात जाणीवपूर्वक विष्ठा केली. पोलिसांनी ही जागा पाहिली तेव्हा त्यांच्या अंगावर काटा आला. हा ठरलेला सिग्नेचर स्टेप होता आणि तो कोणाचा होता हे त्यांना कळालं. नमस्कार, मी अभिषेक मोरे आणि तुम्ही बघत आहात DETALI. मी बोलत आहे बावरिया गँगबद्दल.
बावरिया गिरोह।
Bavaria கும்பல.
वीर सिंह बावरिया है।
बावरिया गिरोह की
बावरिया गिरोह का बावरिया गिरोह की कार।
Bawariya gang.
Police ने बावरिया गिरोह पर शक जताया है।
या गँगचा गुन्हा करायचं कारण वेगळं असतं, त्यांची पद्धत बाकी गुन्हेगारांपेक्षा वेगळी असते आणि गुन्हा करायचा का नाही करायचा आणि जर करायचाच तर कधी करायचा हे सर्व युनिक आहे. त्यामुळे ही गँग प्रत्येक वेळी पोलिसांना नुसतं फिरवत राहिली आहे. उत्तर प्रदेश, हरियाणा, राजस्थानपासून ते तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशपर्यंत अनेक ठिकाणी या टोळीने दहशत माजवली. हे गुन्हेगार अगोदर विचित्र आवाज काढून घरमालकाला दरवाजा उघडण्यास भाग पाडतात किंवा थेट दरवाजा तोडून घरात घुसतात. एकदा घरात शिरल्यानंतर घरातील मौल्यवान वस्तू लुटतात आणि कोणी प्रतिकार केलाच तर जीव घेण्यास मागपुढं पाहत नाही. त्यांची दहशत जाणून घेण्याआधी हे कोण आहेत हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. ते गुन्हेगारीकडे का वळाले याची कारणे काय? याची सुरुवात झाली ते 1857च्या उठावापासून. तेव्हा झालेल्या हल्ला प्रतिहल्ल्यामध्ये ब्रिटिशांना चांगलंच नुकसान झालं होतं, पण एकता आणि एक क्रेडिबल लीडर नसल्याने हा उठाव थंड बस्त्यात गेला. पण ब्रिटिशांच्या लक्षात एक गोष्ट आली. त्यानुसार त्यांनी ज्या मार्शल रेस होत्या त्यांना सेनेत भरती करून घेतलं आणि जी आदिवासी आणि फिरस्ती लोक होती त्यांना गुन्हेगारी जमात म्हणून घोषित करण्यात आलं. कायद्यामुळे त्यांच्यावर कडक निर्बंध लादले गेले. त्यांना ठराविक भागामध्येच राहावे लागले आणि त्यांच्यावर पोलिसांची सतत नजर राहू लागली. परिणामी त्यांचे पारंपरिक व्यवसाय जसे की शिकार, पशुपालन आणि लोहारकाम यावर मोठा परिणाम झाला. त्यांची आर्थिक परिस्थिती खालावली आणि समाजात त्यांच्याकडे गुन्हेगार म्हणून पाहिलं जाऊ लागलं.
त्यातलीच एक प्रमुख जमात म्हणजे बावरिया समाज. स्वातंत्र्यानंतर अन्यायकारक कायदा रद्द झाला, मात्र त्यांची सामाजिक प्रतिमा सुधारण्यासाठी आणि मुख्य प्रवाहात सामील होण्यासाठी अजूनही संघर्ष सुरूच आहे. हळूहळू सर्व मूळ प्रवाहात येऊ लागले, पण काही भटक्या जमातींनी आपल्या कागदोपत्री कोणताही पुरावा नसल्याचा फायदा घेत क्राईमकडे वळण्याचे ठरवले. हा झाला इतिहास. आता त्यांच्या गुन्हा करण्याच्या पद्धतीकडे पाहू. पहिल्यांदा बावरिया गँग सहसा 6 ते 10 जणांच्या गटात काम करते. या टोळीत महिलांचा आणि कधीकधी मुलांचा देखील समावेश असतो. मात्र महिला आणि मुलं फक्त रेकी करण्याचं काम करतात, म्हणजे माहिती गोळा करण्याचं. महिलांनी साडी विकण्याच्या किंवा भीक मागण्याच्या बहाण्याने उच्चाभ्रू घरांची माहिती गोळा करतात. 10 ते 15 दिवस ते निरीक्षण केल्यानंतर घरच्या मेंबर्सची हालचालींचा अभ्यास करतात आणि हीच माहिती त्यांच्या घरातील पुरुषांना देतात. यानंतर दुसरी स्टेप असते. बावरिया गँग ही धार्मिक विधींमध्ये प्रचंड विश्वास ठेवते. गुन्हा करण्यापूर्वी ते त्यांच्या कुलदेवीची पूजा करतात आणि एक बकरा देवीसमोर सोडतात. जर तो बकरा देवीच्या दिशेने गेला तर गुन्हा करायचा, नाहीतर त्या दिवशी गुन्हा करायचा नाही. काही मीडिया रिपोर्टनुसार ही टोळी अमावस्येच्या रात्री चंद्राची पूजा करून गुन्हा करण्यास निघते. दरोडा टाकायच्या दिवशी हे गँग सदस्य त्या ठिकाणच्या जवळच्या चित्रपटगृहात नाईट शोचे तिकीट काढतात आणि सिनेमा पाहतात. सिनेमा संपल्यानंतरच ते दरोडा टाकण्यासाठी पुढे जातात. विशेष म्हणजे दरोडा टाकताना ते कधीच कुठलंच हत्यार घेऊन जात नाही. त्याऐवजी आजूबाजूला पडलेल्या वस्तूंचा हत्यार म्हणून वापर करतात. उदाहरणार्थ दगड, रॉड किंवा पाईप. फक्त दागिने आणि पैसे चोरायचे. तिसऱ्या कुठल्याच गोष्टीला हात लावायचा नाही. तिसऱ्या वस्तूला हात लावणं म्हणजे अपशकुन असं ते मानतात. घरातील सर्व लोकांना फक्त डोक्यावरच घात करून मारायचं. जर त्यांनी तसं केलं नाही तर देवी नाराज होईल असं त्यांचं मत आहे. घरातून निघताना ते घरात मलमूत्र करून जातात. असं करणं ते चांगलं शगुन मानतात. दरोडा टाकून सगळे मेंबर्स परत आल्याशिवाय ते निघत नाहीत. दरोड्यावर जाताना त्यांच्या सर्व महिला गावातच थांबतात आणि दरोडा यशस्वी होण्यासाठी एक विशिष्ट पूजा घालतात. मोहिमेवर फक्त पुरुष मंडळी जातात. त्यांचे एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या ग्रुपमध्ये फक्त समअंकी सदस्य असतात, म्हणजे 2, 4, 6, 8 आणि 10 अशा संख्येने ते दरोडा टाकतात. विषम अंकी संख्येला ते अपशकुन मानतात. घरात घुसण्याच्या आधी ते अंधारात जाऊन आपल्या अंगावरचे सगळे कपडे काढतात, अंगावर तेल लावतात, ज्यामुळे कोणी पकडलं तर ते निसटून जातील, आणि फक्त बनियान आणि चड्डीवरच दरोडा टाकतात. ते म्हणतात ना, पापाचा घडा कधी ना कधी भरतो. त्यानुसार ऑपरेशन बावरिया हे तमिळनाडू पोलिसांचे 2005मध्ये सुरू झालेलं विशेष अभियान होतं, जे राष्ट्रीय महामार्गाच्या आसपास दरोडे, हत्या आणि लुटमार करणाऱ्या लॉरी गँग विरोधात राबवलं गेलं. ही कुख्यात टोळी बावरिया समुदायातील लॉरी म्हणजेच ट्रक चालकांची होती. त्यांनी तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेशातील संपन्न घरांवर लक्ष्य केलं होतं. या टोळीवर AIADMKचे आमदार सुदर्शनम आणि काँग्रेस नेते टी नटराजन आणि DMK पदाधिकारी गजेंद्रन यांच्या हत्येचा आरोप होता.
ही टोळी उत्तरेतून दक्षिणेकडे माल वाहतूक करत असताना दरोड्याचे नियोजन करत, माल खाली उतरवल्यानंतर संपन्न घरांवर हल्ला करून लोकांना जखमी करत आणि ठार मारून टाकत. त्यांनी श्री पेरुबुद्दूरमध्ये एका शाळकरी मुलीची हत्या केली. बावरिया टोळी 9 राज्यातील 200हून अधिक दरोड्यांमध्ये सहभागी होती, ज्यात AIADMKचे आमदार टी सुदर्शनम यांची हत्या देखील होती. वाढत्या गुन्ह्यांमुळे मुख्यमंत्री जयललिता यांनी कठोर कारवाईचे आदेश दिले. पोलीस महासंचालक SR Jangid आणि संजय अरोरा यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष तपास पथक तयार करण्यात आलं. तपासात फिंगरप्रिंटनुसार गुन्ह्यामागे एकच टोळी असल्याचे स्पष्ट झालं. पोलिसांनी उत्तर प्रदेशातील पोलीस आणि गुप्तचर यंत्रणांच्या मदतीने कन्नौज येथे छापा घातला. यातून oma bawariya आणि त्याची पत्नी बीना देवी यांना अटक केली. जानेवारी 2005मध्ये सुरू झालेल्या या ऑपरेशनमध्ये देशभरातील 10 bawariya gang सदस्यांना अटक झाली, तर 4 ट्रक जप्त करण्यात आले. यानंतर उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये दरोड्यांचं प्रमाण थांबलं. पुढील 8 वर्षात तपास पथकाने शोध मोहीम राबवून अखेर राजस्थानमधील उर्वरित सदस्यांना पकडले. पोलिसांनी त्या लोकांना जेव्हा अटक केली तेव्हा पोलिसांना एक गोष्ट लक्षात आली, ही एक गँग नसून तर विशिष्ट समुदायातील लोक एकाच पॅटर्नने हे गुन्हा करत आले आहेत. तर हा होता बावरिया गँगबद्दल इनसाइट स्टोरी सांगणारा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि अशाच निरनिराळे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आमच्या डेटा या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. धन्यवाद.